उत्तम कापूस निर्मिती प्रकल्पाअंतर्गत एरंडगाव येथील जिल्हा परिषद शाळेत चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी उत्तम कापूस निर्मिती प्रकल्पांतर्गत स्क्वेप्स फाउंडेशन मार्फत जिल्हा परिषद शाळा एरंडगाव येथे चित्रकला आणि विद्यार्थीद्वारे निर्मित पुठ्ठा कामाचे व कलासुरींच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत शाळेतील इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. स्पर्धेचे उद्घाटन शाळेचे मुख्याध्यापक श्री तिखे आणि प्रकल्प व्यवस्थापक नरेश बाजरे यांच्या हस्ते करण्यात आले. पाणी वाचवा, शेती वाचवा, सुपीक माती, समृद्ध शेती, सुरक्षित शेतकरी, निरोगी कुटुंब, निसर्गाशी मैत्री, शाश्वत शेती, कापसापासून तर कपड्यापर्यंत आदी विषयांवर विद्यार्थ्यांनी आपल्या रंगीत चित्रातून कल्पकता सादर केली. विद्यार्थ्यांच्या चित्रातून सर्जनशीलता व सामाजिक जाणीव यावेळी दिसून आली. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी स्पेक्ट्रम फाउंडेशनच्या प्रतिनिधी शुभम डफडे तसेच शाळेतील शिक्षक वृंद श्री तिखे, श्री पालेकर व स्वयंसेविका राधिका यांनी बालमजुरी बाबत मोलाचे मार्गदर्शन केले. परीक्षण समितीच्या निर्णयानुसार विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो तसेच शिक्षकांसोबत कला विश्वकाराला चालना मिळते, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले.